माझं नाव Pankaj Mule, मी एक AMFI registered mutual fund distributor आहे. मागील बारा वर्षापासून स्टॉक मार्केटमध्ये काम करत आहे. आज आपण पाहणार आहोत की ग्लोबल डायव्हर्सिफिकेशन किती इम्पॉर्टंट आहे. म्युच्युअल फंड्समध्ये इंटरनॅशनल फंड्स येतात, नॅसडॅक हंड्रेड, त्यानंतर ग्रेटर चायना फंड येतो, जपान फंड येतो. तर ह्या पद्धतीनं आपण ह्या वेगवेगळ्या कंट्रीमध्ये पण इन्व्हेस्टमेंट करून आपला portfolio डायव्हर्सिफाईड करून कशा पद्धतीनं कंटिन्युअसली प्रॉफिट कमवू शकतो आज आपण पाहणार आहोत. आपण जर बघितलं की मागच्या पाच वर्षाचं हिस्ट्री बघितली आपण, दोन हजार पंधरापासून जर बघितली तर दोन हजार पंधरामध्ये जर्मनीने nine point five six percent return दिलं होतं, चायनाने नाईन पर्सेंट दिलं होतं, जपानने नाईन पर्सेंट, इंडियाने मायनस फोर पर्सेंट रिटर्न दिलं होतं. त्यानंतर आपण बघितलं दोन हजार सोळा सोळामध्ये इंडियाने थ्री पर्सेंट रिटर्न दिलं होतं, जपानने zero point four two percent, चायनाने minus twelve percent return दिलं होतं. त्यानंतर जर आपण बघितलं दोन हजार सतरामध्ये तर यू एस मार्केटने ट्वेंटी सेवन पर्सेंट रिटर्न दिलं होतं, जर्मनीने ट्वेल्व पर्सेंट रिटर्न दिलं होतं, चायनाने सिक्स पर्सेंट रिटर्न दिलं होतं, तर हाँगकाँग मार्केटने थर्टी फाय पर्सेंट रिटर्न दिलं होतं. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये बघितलं आपण तर इंडियाने थ्री पर्सेंट रिटर्न, त्यानंतर हाँगकाँग मार्केटने minus thirteen percent return, China मार्केटने minus twenty four percent, U S मार्केटने दोन हजार एकोणीसला थर्टी फोर पर्सेंट रिटर्न दिलं होतं, त्यानंतर चायना मार्केटने ट्वेंटी टू, इंडिया मार्केटने ट्वेल्व पर्सेंट. दोन हजार वीसला यू एस मार्केटने थर्टी सिक्स पर्सेंट, त्यानंतर चायना मार्केटने थर्टीन पर्सेंट, इंडिया मार्केटने फोर्टीन पर्सेंट. त्यानंतर दोन हजार एकवीसला इंडियाने ट्वेंटी फोर पर्सेंट रिटर्न दिलं, यू एस मार्केटने इथं ट्वेंटी फोर पर्सेंट रिटर्न दिलं, त्यानंतर चायनाने बघितलं आपण तर फोर पर्सेंट रिटर्न दिलं. तर मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की प्रत्येक वर्षी कुठल्या ना कुठल्या कंट्रीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं रिटर्न येताना आपल्याला दिसतंय. ज्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंट करतो इंडिया मार्केटमध्ये, जर मागच्या सहा महिन्याची हिस्ट्री बघितली आपण तर इंडियन स्टॉक मार्केटमध्ये मायनस फिफ्टीन पर्सेंट रिटर्न दिलेलं आहे. पण तेच जर आपण बघितलं चायना मार्केटमध्ये ग्रेटर चायना फंड्स बघितले तर फिफ्टीन पर्सेंटच्या वर रिटर्न दिलेलं आहे, पन्नास टक्क्याच्या वर रिटर्न दिलेलं आहे. युएस मार्केटचा जर विचार केला तर इथं ट्वेंटी पर्सेंटच्या वर आपल्याला रिटर्न मिळाले. आता जर फंड्सचा विचार केला तर एडलवाईटचा ग्रेटर चायना फंडनी मागच्या सहा महिन्यामध्ये फिफ्टी पर्सेंट रिटर्न दिलेलं आहे. त्यानंतर मोतीलाल ओसवालचा नॅसडॅक हंड्रेड फंडनी इथं थर्टी पर्सेंट रिटर्न दिलेलं आहे. तर माझं सांगण्याचा हा दृष्टिकोन आहे की ज्यावेळेस आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो त्यावेळेस ग्लोबल डायव्हर्सिफिकेशन करणं पण किती इम्पॉर्टंट आहे हे तुम्हाला समजलं असेल. आपण ज्यावेळेस इन्व्हेस्ट करतो इंडियामध्ये त्यावेळेस आपण वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्ट करतो, large cap, mid cap, small cap, flexi cap, multi cap, balance कॅटेगरीमध्ये करतो, फोकस कॅटेगरीमध्ये करतो. पण त्याचबरोबर इंडियन मार्केट सोडून आपण ग्लोबली पण इन्व्हेस्टमेंट करून चांगल्या पद्धतीने प्रॉफिट कमवू शकतो. इंटरनॅशनल फंड्समध्ये पण आपल्याला फंड ऑफ फंडमध्ये इन्व्हेस्ट करता येतं.
थोडीफार अमाऊंट आपली यू एस मार्केटमध्ये नॅसडॅक इक्विटीमध्ये किंवा नॅसडॅकमध्ये टेक्नॉलॉजी फंड्समध्ये इन्व्हेस्ट करू शकतो इंडियामध्ये बसून. त्यानंतर आपली काही अमाऊंट जी आहे ती चायना मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो, ग्रेटर चायना मार्केटमध्ये, हाँगकाँग मार्केटमध्ये. तर आपल्याला याचा फायदा काय होईल की इंडियन मार्केटने जर परफॉर्म केलं नाही तर आपल्याला ह्या बाकीच्या अदर कंट्री ज्या आहेत की त्या वर्षी आपण तिथं प्रॉफिटमध्ये राहू, किंवा इंडियाने जर परफॉर्म केलं त्या बाकीच्या कंट्री परफॉर्म नाही केलं तर आपलं बॅलन्सिंग होऊन जाईल. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट असते की ॲसेट ॲलोकेशन, की गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं पण किती महत्त्वाचं आहे. आपण जर बघितलं की मागच्या एका वर्षापासून गोल्डनी थर्टी सिक्स पर्सेंट रिटर्न दिलेलं आहे. त्यामुळे गोल्डला पण आपण इग्नोर नाही करून आपण गोल्डमध्ये पण काही प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. कारण गोल्ड काय की ज्यावेळेस इंडियन स्टॉक मार्केट किंवा ग्लोबल इक्विटी मार्केट चालत नाही त्यावेळेस गोल्डमध्ये रॅली येते, गोल्ड चालायला चालू होतं. तर हे एकदम बघायला गेलं तर आपण डायव्हर्सी प्रोपोर्शनल आहे की ज्यावेळेस हे मार्केट चालतं इक्विटी मार्केट त्यावेळेस गोल्ड नाही चालत, ज्यावेळेस गोल्ड चालतं त्यावेळेस इक्विटी मार्केट नाही चालत. त्यामुळे जर तुम्ही बघितलं असेल की दोन हजार वीस मध्ये ज्यावेळेस कोरोना आला होता त्यावेळेस गोल्डची प्राइस वाढली होती. त्यावेळेस एक सेक्टर होतं फार्मा सेक्टर, त्या फार्मा सेक्टरने खूप चांगल्या पद्धतीचं परफॉर्म केलं होतं. फार्मा कंपन्या ह्या टू एक्स थ्री एक्स झाल्या होत्या. त्यामुळे फंड्स जे आहेत म्युच्युअल फंड्समध्ये फार्मा फंड्स यांनी one twenty percent one fifty पर्सेंटपर्यंत return दिलं होतं एकाच वर्षामध्ये. त्यामुळं ह्या आत्ताच्या डाऊन मार्केटला न घाबरता ह्या इंटरनॅशनल फंड्समध्ये आपला portfolio डायव्हर्सिफाईड करून चांगल्या पद्धतीचं ॲसेट ॲलोकेशन करून आपण म्युच्युअल फंडमध्ये, इक्विटी मार्केटमध्ये, डेट मार्केटमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे पैसे कमवू शकतो. अजून माहितीसाठी, अजून म्युच्युअल फंड्सचं नॉलेज घेण्यासाठी आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. असेच नॉलेज तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.